काँग्रेसनं दक्षिणमधून आघाडी धर्माचा विश्वासघात केला आहे. येत्या काळात त्यांना याचं उत्तर दिलं जाईल, असा इशारा माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे यांनी दिला.
मतदाना दिवशी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देण्यावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद निर्माण झाला आहे. ठाकरे सेनेचे उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांची गाडी फोडण्याचा इशारा दिला. यावरून युवक काँग्रेसचे गणेश डोंगरे आक्रमक झाले. शिवाय काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी शरद कोळी यांच्या कार्यालयाबाहेर एकत्रित येत शरद कोळी यांना प्रति आव्हान दिलं. कोळी यांनी स्वतःची गाडी येथे लावून दाखवावी असा इशारा दिला. हा वाद इथेच संपेल असं वाटत असताना माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे आणि उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील हे कार्यकर्त्यांसह दाखल झाले. काँग्रेसनं दक्षिणमधून आघाडी धर्माचा विश्वासघात केला आहे. येत्या काळात याचं उत्तर त्यांना दिलं जाईल असा इशारा देण्यात आला.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान काल वीस तारखेला पार पडलं, परंतु चार तारखेला नॉमिनेशन दाखल करण्यापासून या ठिकाणी महाआघाडीच्या मा-, विकास आघाडीच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेकडे आहे हे अधोरेखित झालं आणि त्या माध्यमातून दक्षिण सोलापूरची उमेदवारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे अमर रतिकांत पाटील यांना जाहीर झाली, त्यांना ए बी फॉर्म दिला. परंतु त्यानंतर पुन्हा काँग्रेसने ही जागा आमचीच आहे असा आभास निर्माण करून या ठिकाणी गोंधळ घातला. त्यावेळेला माननीय दिलीप मानेंच्या बंगल्यासमोर या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जथ्था गर्दी जमलेला असताना त्या ठिकाणी काँग्रेसचे शहराध्यक्ष येऊन म्हणतात की आम्ही सांगली पॅटर्न दाखवून देऊ, सांगली पॅटर्न दाखवून देऊ. याचा अर्थ काय, तर सांगलीला जशी बंडखोरी करून या ठिकाणी शिवसेनेचा विश्वासघात केला तेच आम्ही करू असं त्यांनी जाहीरपणाने सांगितलं. त्यानंतर मी स्वतः या ठिकाणी त्यांच्या विरोधात मध्यचा उमेदवारी अर्ज पक्षाचा आदेश घेऊन या ठिकाणी या घेतला आणि तो अर्ज मी त्या ठिकाणी दाखल करणार होतो, परंतु दरम्यान काँग्रेसनी दिलीप मानेला ए बी फॉर्म दिला नाही म्हणून माझा अर्ज दाखल झाला नाही. हा महाविकास आघाडीचा धर्म आहे. परंतु धर्म मग विड्रॉलच्या दिवशी चार तारखेला त्या ठिकाणी दिलीप माने विद्यमान खासदार महोदया आणि काडादी अपक्ष हे त्या ठिकाणी विड्रॉल करायला गेले. दिलीप मानेचा अर्ज विड्रॉल होतोय, परंतु काडादीचा अर्ज तसंच राहतोय. हे कशाचं द्योतक आहे? हे काय सांगताय जनतेला? सर्व लहान मुलांना सुद्धा कळेल की हे काय कसलं षड-, षडयंत्र केलं राजकारणाचं.